नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये. तर पहा मित्रांनो, आपण आज आलेलो आहे शिरूरच्या बाजारामध्ये आणि हा महाराष्ट्रातील एक प्रसिद्ध बाजार आहे शेळ्या मेंढ्यांचा. तर मित्रांनो, आज आपण जाणून घेऊया या बाजाराच्या माध्यमातून सर्व शेळ्यांची आणि पिल्ल्यांची माहिती आणि बाजारभाव. तर सर्व माहिती मित्रांनो आपल्याला या बाजारभावामध्ये मिळेल. पहिल्या प्रथम मी आपणाला सर्व बाजार फिरवून दाखवत आहे, किती आवक झालेली आहे बाजारमध्ये पाहूया आपण या व्हिडिओच्या माध्यमातून.
व्यापारी 800 वाढला.
किती सांगितले?
ही मोठवाडीचे. त्याचं काय? 14,000. 14,000.
घ्या द्यायचं.
बोलायचे.
कुठले तुम्ही?
मलठण.
अरे मग शेजारीच आपण.
तुम्ही?
टाकळ्याची तामखरवाडी.
हा, कडू लेन कट्टा आहे राखा शेळ्या आहे काय?
शेळा आहे ना आपल्याकडे.
शेळ्या लेन कडू बघा ते काय ते कोण.
आता व्हिडिओ चालू आहे हा, यूट्यूबला दिसणार.
हा, माझं ना.
हा, तुम्हाला जर समजा इथे नाही गिरायक लागलं तर तुमच्या घरी सुद्धा गिरायक, तुमचा नंबर जर सांगितलं तर घरी सुद्धा येऊ शकतं घ्यायला.
हा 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 हा. अहो नाही, 11ला मारलं मागा त्याने. काय नाही तुम्हाला सांगितलं आज तुम्हाला तिथं कळत नाही.
किती दिवसाचं आहे? किती दिवसाचं आहे?
4 महिनेच असेल.
3.5 महिने.
3.5.
मलठणला कुठं राहता तुम्ही?
शिंदेवाडी.
शिंदेवाडीला राहता का?
हा, नगरी जरा मोकळच आहे नाही का बाळा, नगरीच बोलून झालं.
किती शेळ्या आहे तुमच्याकडे?
आमचे काय 30-35 शेळ्या.
मग शेळ्यांची विक्री वगैरे जाग्या वगैरे करताय का?
नाही, कितीच नाही शेळ्या आम्ही.
नाही का? पिल्ले वगैरे? तुमचा नंबर सांगा. नंबरमध्ये तुम्हाला जर कोणाला जर वाटले तर तुमच्या घरी सुद्धा येऊ शकता. सांगा बरं तुमचा नंबर.
9657498364.
तर पहा मित्रांनो, यांनी आमचा या नंबर सांगितलेला आहे आणि यांच्याकडे पिल्ले वगैरे घरी विक्रीला असतात. जर कोणाला पाहिजे नसेल तर तुम्ही या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. आणि हा मेल खूप चांगला आहे. हा समजा जर मागं न्याला तुम्ही का आता व्यवहार होतोय.
या.
हे पहा, याचा व्यवहार चालू आहे आता. किती म्हणतात ते? 10.5ला झाला का व्यवहार? मागतात का? पहा, 10.5ला याला मागत्यात आणि यांचं 13,000 घ्यायची इच्छा आहे. करडू लय जोरात आहे. कितीला व्यवहार झालाय?
नाही, ती दुसरीकडे दिली.
दुसऱ्याचे आहे काय?
हा, याच नाही.
बरं बरं बरं, देऊ नका याला चांगले पैसे आल्याशिवाय. हा, करडू चांगलं आहे. तर चला मित्रांनो, अजून तुम्हाला पुढं फिरवून दाखवतो मी. आज बकरी नंतरचा हा दुसरा बाजार आहे. बाजार अजून एवढा फुल भरलेला नाही.
सात महिने.
पहा मित्रांनो, इकडं शेळ्या सुद्धा विक्रीसाठी आहेत. इकडे शेळ्या विक्रीला आहे बघा.
राम राम दादा, काय सांगितली शेळीची?
शूटिंग चालू आहे काय?
हा हा 18. होय. किंमत लय कमी सांगत आहे. हा, दोन पिल्ले का खाली?
दोन पिल्ल.
पाठी का बोकड? अरे वा, शेळी चांगली आहे बघा. 18,000 किंमत सांगितली शेळीची.
कलर कसा आहे? काळा शेळीच्या शिंगा सकट.
पहा मित्रांनो, 18,000 शेळीची किंमत सांगितली. दोन पाठी आहेत खाली.
24,000 10 दिल्या 24,000 10 दिल्या, त्यामध्ये गाडीत टाकल्या.
तोंड घातलं.
अरे काटे क्या करणे मामा झालं. हा नाही, 34 36 काय बांधभाव गाडी द्या, बांधभाव गाडी पुढे ठीक आहे, गाडी तुला
ये
अरे
काय सांगायचं?
सांगा 24
द्यायचं घ्यायचं काय ते 15,000 रुपये. हा मग आता काय असं त्याला काय हे करतो?
खाटीच मागायचे 15ला 16ला मामा.
हा 15-16 काढले माझ्या गुजरात.
हा लय जण
काय रे कुठे मात्र आहे नाही पाडा आता नाही आता फिरतो नाही.
पुढे ते म्हणलं मात्र याने पंढरपूरला
जायचं काय शिळी घेते? तिकडे गेली मावशी.
गेले तिकडे ती
नाही दुसरीचे लावले.
बाजार आहे. कळलं आता तुमच्या देखत पिले ना.
दोन नंबरच्या शाळेत बारीक बारीक द्या कोणच्या.
काय मोठ्या
पहा, नमस्कार मित्रांनो, ह्या शेळीची बाबांनी 24,000 किंमत सांगितली. गाव कोणतं तुमचं?
वाळून पारगाव, नगरजवळ.
लांबून आले.
हा.
पहा, या नगरवरून शेळ्या आलेल्या आहेत विक्रीसाठी.
तिचे 27. पाठ बोकाड हिला, पाठ बोकाड.
समजा इथं नाही खपल्या तर घरी आल्या वगैरे देणार का?
हा, देणार ना.
मग तुमचा नाव पत्ता सांगा बरं.
बबन बोठे.
गाव?
वाळून पारगाव, नगर जिल्हा.
नंबर सांगा तुमचा.
9975516187.
पहा, यांच्या शेळ्या आहेत आणि समजा इथं नाही खपल्या तर ते घरीसुद्धा देणार आहेत. तर कुणाला पाहिजे असेल तर ह्या नंबरवरती नक्की कॉन्टॅक्ट करू शकता. खूप छान सुंदर शेळ्या आहेत. ही किती वेताची आहे बाबा?
तिसऱ्यांदी.
ही तिसऱ्यांदा आहे. बाकीचे सगळं गामणी आहेत का त्या?
सारे गाबणे.
तर पहा, 5 शेळ्या गामणी आहेत आणि एक खाली झालेली आहे. तर कुणाला पाहिजे असेल तर बाबांनी नंबर सांगितलेला आहे, ह्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. त्यांनी सगळं तुम्हाला माहिती सांगितलेली आहे, त्यांचं गाव वगैरे. आपल्या घरच्याच आहेत का?
नाही, बाजार व्यापारी आपण.
अच्छा अच्छा, बाबा व्यापार करतात, व्यापारचे आहेत. तर त्यांच्याकडे काय विक्रीला असतात ना?
कायम कायम.
त्यांच्याकडे कायम विक्रीला शेळ्या असतात. तर नगरमध्ये आहेत, कोणाला पाहिजे असेल तर नक्की कॉन्टॅक्ट करू शकता.
म्हाताऱ्याने घेतल्या आलो नव्हता बरोबर.
बघा, खूप छान शेळ्या आहेत. कोणाला पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता.
ती मोरकानी होती का ती? तीन कार्डावाली म्हातारी आता इकडे 7-8 महिने झाले.